Georai Vidhansabha मतदारसंघाचे भाजप आमदार लक्ष्मण पवारांनी पालकमंत्री धनंजय मुंडेंवर नाराजी व्यक्त करत आगामी विधानसभेतून माघार घेण्याचा निर्णय घेतलाय. त्यांच्या या निर्णयामुळे बीडच्या राजकारणात खळबळ निर्माण झाली आहे. तर विधानसभेत गेवराईचे समीकरण बदलणार का अशी देखील शक्यता व्यक्त केली जाते. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. Georai Vidhansabha मतदारसंघाचं एकंदरीत गणित पाहिलं तर माजी मंत्री शिवाजीराव पंडितांच्या वर्चस्वाखाली असलेला हा मतदारसंघ मानला जायचा. शिवाजीराव पंडितांनी एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणावीसशे पंच्याण्णव पर्यंत सलग चार वेळा गेवराई मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. मात्र एकोणावीसशे पंच्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत शिवाजीरावांना घरातूनच आव्हान उभं राहिल्यानं त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यावेळी बदामराव पंडितांनी अपक्ष उमेदवारी दाखल करत शिवाजीरावांना अस्मान दाखवलं. पुढे एकोणावीसशे नव्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत शिवाजीरावांचे पुत्र अमरसिंह पंडितांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर बदामराव पंडितांना आव्हान दिलं. मात्र तरी देखील बदामरावांनी अठरा हजारांच्या मताधिक्यानं विजय मिळवला. त्यानंतर दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत बदामरावांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय घेतल्यामुळं अमरसिंह पंडितांनी भाजपची वाट धरली आणि चौदा हजार मतांनी बदामरावांचा पराभव केला. त्यावेळी अमरसिंह पंडितांच्या विजयात गोपीनाथ मुंडेंचा मोठा वाटा असल्याचं बोललं गेलं. शिवाय धनंजय मुंडेंसोबत असलेल्या त्यांनी देखील अमरसिंहांच्या प्रचारात हातभार लावला होता. मात्र त्यानंतर दोन हजार नऊच्या विधानसभेवेळी बदामराव सरस ठरले. मात्र त्यांचं मताधिक्य अवघं दोन हजारांचं होतं. त्यानंतर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं अमरसिंह पंडितांच्या जागेवर लक्ष्मण पवारांना मैदानात उतरवलं आणि त्यांनी पन्नास हजारांपेक्षा जास्त मतांच्या फरकानं विधिमंडळ गाठलं. त्यानंतर पुढे दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत देखील लक्ष्मण पवार हे पुन्हा विजयी झाले. त्यावेळी शिवाजीराव पंडितांचे लहाने चिरंजीव विजयसिंह हे त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीकडून मैदानात होते, तर बदामराव अपक्ष उभे होते. या निवडणुकीत बदामराव आणि विजयसिंह यांच्यात झालेल्या मतविभागणीचा फायदा हा लक्ष्मण पवारांना झाला होता. आता वर्तमानात येऊयात तर आमदार लक्ष्मण पवारांनी बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडेंवर आरोप केलेत की धनंजय मुंडेंना आपण मतदारसंघातली विकास कामं झपाट्यानं होण्यासाठी चांगल्या अधिकाऱ्यांच्या नेमणुकीची मागणी केली होती, मात्र त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. त्याचबरोबर pankaja मुंडेंनाही याबाबत कल्पना दिली असता तर त्यांनीही कोणतीच प्रतिक्रिया दिली नाही. तसंच आगामी विधानसभेत आपण किंवा आपल्या परिवारातून कोणीही लढणार नसल्याचं देखील त्यांनी जाहीर केलंय. यानंतर स्थानिक जाणकारांनी धनंजय मुंडे हे अमरसिंह पंडितांशी असलेल्या मैत्रीमुळे लक्ष्मण पवारांची कोंडी करत असल्याचं सांगितलंय. त्यातून आता आगामी विधानसभा निवडणुकीसाठी अमरसिंह पंडितांचे बंधू विजयसिंहांना ताकद देण्याचा डाव धनंजय मुंडे आखत आहेत.
अशी देखील चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे लक्ष्मण पवारांचे कार्यकर्ते देखील ऍक्टिव्ह मोडमध्ये आलेत. त्यांनी पवारांच्या निवासस्थानाबाहेर ठिय्या देत निवडणूक न लढण्याचा निर्णय मागं घेण्याची मागणी केली आहे. त्यावर लक्ष्मण पवारांनी येत्या पंधरा दिवसात निर्णय घेणार असल्याचं जाहीर केलंय. यातून विविध तर्कवितर्क लावले जात आहेत. काहींच्या मते तर लक्ष्मण पवार हे तुतारी देखील हाती घेऊ शकतात. आता यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे, तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की सांगा.